आपण पाहता सुशील इन्फो या चॅनलवर नांदगाव पेठ ते कठोरा गांधी हा रोड चार वर्षापासून म्हणजे झाला नाही, अर्धा झाला आणि अर्धा राहिला आहे. मग ठेकेदार अर्धच खाते आणि अर्धच नंतर खाते का मग? का इंजिनियर अर्ध खाते आणि अर्ध नंतर खाते? माननीय खासदार राजेश भाऊ वानखडे यांना विनंती आहे का ह्या रोडाची लवकरात लवकर कारवाई करावी. याच्यावर माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे यांना पण विनंती आहे का ह्या रोडाचं काम लवकर लवकर पूर्ण करावे, जेणेकरून आपल्याकडे दोन तीन डाव आम्ही येऊन गेलो आहे, पी डब्ल्यू डीमध्ये येऊन गेलो आहे, त्याला इंजिनियरला भेटलो आहे, तरी ह्या रोडाचा चार वर्षापासून प्रश्न जसच्या तसा आहे. तरी आपण लवकरात लवकर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सूचना आहे, नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं काम करू. तुम्हाला पाय काय इंजिनियर रोडाचं काम एक नंबरचं बोगस केलं आहे त्याच्यातनी पी डब्ल्यू डीच्या, त्याच्यानंतर ठेकेदार रोडाचं काम पा अर्धं टाकलं आहे अर्धं नाही आहे. एमर्जन्सी झालं काही झालं प्रॉब्लेम झालं, इथं आठ दहा गाव इथून प्रवास करतात लोक, तर त्याची तुम्ही काळजी घ्या बा. माननीय राजेशभाऊ वानखडे यांना विनंती आहे बा. जय हिंद, जय महाराष्ट्र.